बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
महिला दिनाच्या विशेष बातमीत आज आपण बघणार आहोत, बेरोजगार महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. येवल्यातील कापसे फाउंडेशनच्या सुनीताताई खोकले यांनी शेकडो अनाथ तसेच दिव्यांग महिलांना पैठणीचे मोफत प्रशिक्षण देण्याचे काम त्यांनी हाती घेतले आहे. वडगाव येथे कापसे फाउंडेशनतर्फे शेकडो मूकबधीर, अनाथ, दिव्यांग आणि आदिवासी महिला तसेच युवतींना पैठणी कामाचे मोफत प्रशिक्षण देऊन या महिलांना स्वावलंबनाकडे नेण्याचे कापसे फाउंडेशनने हाती घेतलेले सामाजिक काम कौतुकास्पद आहे. महिला स्वतः रोजगार उपलब्ध झाल्याने याद्वारे मिळणाऱ्या पैशातून त्यांचं घर प्रपंच चालवत आहे.
रामकृष्ण हरी. मी सौ सुनीता खोकले. सर्वात पहिले तर मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते, माझ्या माता भगिनींना. आणि कापसे फाउंडेशनमध्ये ज्या महिला काम करता, अपंग, अनाथ, दिव्यांग महिला ज्या कामं करता, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देते मी महिला दिनाच्या. आणि कापसे फाउंडेशनमध्ये ज्या महिला कामं करताय आत्तापर्यंत, तर त्या बघा, पहिले काहीच पैठणी हे धागेदोरे त्यांना काहीच माहिती नव्हते, पण इथं आल्यानंतर त्यांना आम्ही पैठणी प्रशिक्षण दिलं. त्यामध्ये त्यांना घर फ्री दिलं, जेवण दिलं, हातमाग फ्री दिलं, वरतून त्यांना टायपन म्हणून 2000 रुपये पण दिलेले. म्हणजे बेसिक गरजा त्यांच्या सगळ्या इथं पुऱ्या झालेल्या आहे. आणि त्या महिला अनाथ असून, अपंग असून सुद्धा पुरुषांच्या बराबरीने काम करताय, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताय. असं जर कुठं समाजामध्ये कोणी दिव्यांग किंवा अनाथ, अपंग जर महिला असतील, तर त्यांनी स्वतःला कधी कमी समजू नये. आणि त्यांना जर वाटत असेल का आपल्याला कापसे फाउंडेशनमध्ये काम करायचं आहे, तर त्यांनी आवर्जून कापसे फाउंडेशनला भेट द्यावा आणि कापसे फाउंडेशन त्यांना रोजगार उपलब्ध करून देईल.
नमस्कार, मी माया गणपत पाटील आणि मी 2023मध्ये आली आणि ताईंनी त्यांनी सांगितलं होतं चांगलं आहे असं. इथं सगळे सुखसुविधा आहे, मेडिकल आहे, दुधाची व्यवस्था आहे, सगळं काही इथं भेटतं दवाखाना. आणि आमचं पहिलं नाजूकच परिस्थिती होती जॉईंट फॅमिली असल्यामुळं. मग आम्ही इथं आल्यापासून आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. मी ताईंनी इथं आम्हाला शिकवण दिली आणि 3 वर्षापासून मी इथं काम करते. आणि हे पैठणीचं आम्हाला काहीच माहीत नव्हतं, पण जेव्हा ताईंनी सांगितलं, आम्हाला पहिल्यांदा खूप अवघड वाटायचं की जमणार नाही असं तसं, खूप मनात प्रश्न यायचे.
पण मग नंतर 8-15 दिवस आम्ही बघितलं, थोडं थोडं डोक्यात राहायला लागलं, शिकलो. ताईंनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की नाही, तुम्ही घर काम करून पण हे करू शकता आणि सर्व काही ताईंच्या मदतीनंच आम्ही शिकलो आणि चांगलं आहे काम. आमचं मुलांचं शिक्षणसुद्धा ह्याच कामावर आम्ही शिक्षणाची फी वगैरे आम्ही सर्व याच कामावर करतो.
नमस्कार, माझं नाव प्रियंका रमेश घोडे. मी जालना जिल्ह्यातील एक छोट्याशा शहरामध्ये, गावामध्ये राहते. खेडेगाव आहे आमचं. त्या गावामध्ये आम्हाला काम नव्हतं मिळत काही, तिथं आम्हाला पगार नव्हता काही. त्याच्यामुळे आम्ही येवलेमध्ये आलो. येवल्यामध्ये आल्याच्या नंतर आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही कापसे फाउंडेशनला जा, तिथे तुम्हाला काम वगैरे मिळेल. त्यानंतर आम्ही ताईकडे आलो. ताईला भेटल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही डायरेक्टली इकडं तुमचं कुटुंब, फॅमिली सगळी वगैरे इकडे या. त्यानंतर आम्ही इकडे आल्याच्या नंतर ताईनं आम्हाला काम दिलं आणि पैठणीविषयी आम्हाला सगळं काहीच माहिती नव्हतं. ताईनं सगळं आम्हाला ते शिकून दिलं. आता पप्पा, मम्मी, मी, माझे बहीण भाऊ ते दोन शाळेत जाते. मी माझं कॉलेज करून हे पैठणी विणकाम करते.